Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ नाना बागडे यांनी कोपरगाव दौऱ्यावर असताना येसगाव येथे कोल्हे निवासस्थानी भेट देत कोल्हे कुटुंबाच्या शुभेच्छा स्वीकारल्या. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्याशी असणाऱ्या जुन्या आठवणी आणि ऋणानुबंध यांना उजाळा या निमित्ताने मिळाला. बिपिनदादा कोल्हे, नितीनदादा कोल्हे, स्नेहलताताई कोल्हे, अमितदादा कोल्हे, युवा नेते विवेक भैया कोल्हे आदींसह कोल्हे कुटुंबातील सदस्यांनी हरिभाऊ बागडे यांचे स्वागत केले. कोल्हे निवासस्थानी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून हितगुज साधले. यावेळी कौटुंबिक संवाद साधताना हरिभाऊ बागडे म्हणाले, आपला देश प्रगतीच्या दिशेने अधिक वेगाने पुढे जाण्यासाठी नव्या पिढीला उभारी देण्याची गरज आहे. एक पिढी आपले कार्य आणि कर्तृत्व पूर्ण करत असताना दुसऱ्या पिढीला तयार करणे हे देखील गरजेचे आहे, अन्यथा सक्षमता कशी येणार असे मत माझे आहे. आज स्वर्गवासी कोल्हे साहेब असते तर त्यांनी देखील हीच मांडणी केली असती, कारण राष्ट्र घडवण्यासाठी सामूहिक शक्तीची गरज असते, असे देखील ते म्हटले आहेत.
नाना बागडे साहेब, राज्यपाल राजस्थान, यांचा घरगुती सत्कार करण्याच्या निमित्ताने आपण त्यांना आमंत्रित केलं आणि नाना वेळात वेळ काढून इथे आला. खूप खूप मनापासून आभारी आहे. आपल्या या कार्यक्रमासाठी बिपिन दादा, नितीन दादा, विवेक भैया, सर्वच आपले कारखान्याचे व्हाईस चेअरमन, चेअरमन आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, आमच्या सगळ्यांसाठी नाना म्हणजे आदर्श आहे. मागच्या वेळी नाना आले त्यावेळी स्वर्गीय कोल्हे साहेबांची गेस्ट हाऊसला एक इथं भेट झाली. नानांनी साहेबांच्या बरोबर काम केलं आणि नाना आदर्श या अर्थाने आहे की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा मराठवाड्यातून काम करत असताना, म्हणजे याही वयात नाना मोटारसायकलवर सुद्धा प्रचार करताना बऱ्याचदा आढळतात. तर असं कार्यकर्ता कसा असावा, किती हाडाचा असावा आणि किती कानाकोपऱ्यात जाऊन संघटना बांधण्याचं काम असेल ते नानांनी केलेलं आहे. आणि सभागृहाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना सुद्धा आम्ही बघितलं नानांचा तर वेळेचा काटेकोरपणा, सगळं अगदी शिस्तीने सभागृह चालवणं, तर निश्चित नानांसारखं मोठं नेतृत्व आदरणीय आमच्यासाठी खूप असणार आहे, एक आदर्श असणार आहे. आणि आज वेळात वेळ काढून नाना नाना आलात, आपण खूप खूप मनापासून आभारी आहे आपली. आपलं दोन मिनिटाचं मार्गदर्शन का होत नाही आमच्या कार्यकर्त्यांना व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
सारख्या युवा पिढीला पुढचं पंचवीस वर्ष घडवण्याचा मार्गदर्शन आणि ऊर्जा ज्यांच्याकडून आम्हाला भेटती असे हरिभाऊ नाना बागडे या ठिकाणी आले आणि त्यांच्या समवेत दामोदर अण्णा नवपुते, छत्रपती संभाजी साखर करण्याचे व्हाईस चेअरमन, हे देखील आपल्या गृहभेटीसाठी इथं आले. खरं तर नाना हा कौटुंबिक सत्कार म्हणून आम्ही तुम्हाला सांगून इथं बोलवलं, परंतु समोर बसलेले हे सगळे आमच्या कुटुंबाचे सदस्य आहेत, म्हणून हा थोडासा कार्यक्रम मोठे व्याप्ती दिली याला. आणि अशाच एकत्रितरित्या आपण सर्वजण देशहितासाठी काम करूया या छोट्याशा मार्गदर्शनातून निश्चितपणाने पुढील काही वर्ष आम्हाला काम करण्याची ऊर्जा या ठिकाणी नानांनी दिली, त्याबद्दल नानांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आल्याबद्दल पुन्हा एकदा नानांचे आभार मानतो. धन्यवाद.
कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील डॉक्टर कोळपे नॉलेज सिटीच्या सुप्रसाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आता मोफत लिथोट्रिप्सी पद्धतीने मुतखड्याच्या रुग्णांवर उपचार होणार असून याचा रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर कोळपे नॉलेज सिटीचे संस्थापक डॉक्टर प्रकाश कोळपे यांनी केले आहे. नेवासा तालुक्यातील पाचेगाव येथे सरपंच वामनराव तुवर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. ग्रामसभेत सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आमचा गाव आमचा विकास अंतर्गत विकास आराखडा तयार करण्यासंदर्भात चर्चा झाली. तर सुरुवातीला जलजीवन योजनेसाठी दोन कोटी बावन्न लाख रुपये मंजूर करण्यात आले होते, परंतु लोकसंख्येचा विचार करता सदर योजनेचा फेर सर्वे होऊन जवळपास वीस कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती सरपंच वामनराव तुवर यांनी दिली आहे. घरी आल्याच्या रागातून रांजणगाव मस्जिद येथे एकावर तलवारीने हल्ला करण्यात आला आहे. ही घटना मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता घडली आहे. सतीश गोरख जवक यांच्या फिर्यादीवरून शरद उर्फ सदानंद गंगाधर जवक याला सुपा पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रांजणगाव मशीद येथील शरद जवकच्या घरासमोर येऊन सतीश जवकने शरदच्या पत्नीला शरद कुठे आहे असे विचारले व शरद घरामध्ये झोपलेला असल्याचे त्याच्या पत्नीने सांगितले. त्यानंतर शरदच्या बोरीच्या झाडाचे बोरे सतीश घेत असल्याचे पाहून शरद घराबाहेर आला व माझ्या बोरीला का आला व माझ्या घरी का आलास असे म्हणत तलवारीने सतीशच्या मानेवर वार केला. बचावासाठी सतीशने तलवारीचा वार हाताने अडविला. या झटापटीत सतीशला हात व मानेजवळ उजव्या बाजूस गंभीर जखम झाली आहे. अज्ञात भामट्यांनी रात्रीच्या सुमारास दुकानावरील पत्रा उचकटून दुकानात प्रवेश केला आणि दुकानातील मोबाईल, लॅपटॉप, ॲक्सेसरीज व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे उघडकीस आली आहे. परेश भीमराज सोनवणे हे राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे राहत असून त्यांचे चिंचोली फाटा ते कोल्हार जाणारे रोड लगत मोबाईल शॉपीचे दुकान आहे. दिनांक सतरा जानेवारी रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान परेश सोनवणे हे मोबाईल शॉपी बंद करून घरी गेले व दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी व सकाळच्या सुमारास परेश सोनवणे यांनी त्यांचे मोबाईल शॉपीचे दुकान उघडले व त्यावेळी मोबाईल शॉपीमध्ये सर्व साहित्य अस्तव्यस्त पडलेल्या अवस्थेत होते. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेरचे युवक काय करतात हे खऱ्या अर्थाने राजन शिंदे यांनी सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून करून दाखवले असून भविष्यात त्यांना चांगली संधी असल्याचे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. राजनदादा शिंदे युवा मंच यांच्या वतीने संगमनेर खुर्द येथील कुबेर एम्पायर येथे क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर विखे पाटील हे बोलत होते. तुम्हाला आमंत्रण द्यायचे आहे असे म्हणून जबरदस्तीने घरात घुसलेली एक महिला व एका पुरुषाने महिलेला शस्त्राचा धाक दाखवून तिचे मंगळसूत्र व त्यांच्या लहान मुलाच्या कानातील बाळ्या असे सुमारे तीन तोळे सोन्याचे दागिने हिसकावून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील टाकळी मिया येथे घडली आहे. घटनेनंतर गौरी भवाळ यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात महिला व पुरुषावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारनेर तालुक्यातील देवी भोयरे येथील पारनेर सहकारी साखर कारखान्याच्या विक्रीत गैरव्यवहार झाल्याप्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्याकरिता विशेष तपास पथकाची नेमणूक करावी तसेच गुन्ह्यातील आरोप्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी पारनेर साखर कारखाना बचाव समितीने अहिल्यानगरच्या अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. क्षेत्रातील नाविन्यपूर्ण आणि प्रेरणादायक विचार हे नेहमीच विद्यार्थ्यांमधील कल्पकता व सर्जनशीलतेचा विकास घडवून आणतात. आजच्या स्पर्धात्मक जगात प्रत्येकाला व्यवसायाच्या क्षेत्रात यश मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी शिकणे गरजेचे आहे. मुळातच हुशार, धाडसी, कल्पक व नवी दृष्टी असलेल्या विद्यार्थ्यांना जर उद्योजकाची जोड मिळाली तर प्रगतीपासून त्यांना कोणीही रोखू शकत नाही. म्हणूनच या वयात विद्यार्थ्यांनी उद्योगाची कास धरावी व स्वतःसह इतरांसाठी देखील रोजगाराच्या नवनवीन संधी निर्माण कराव्यात असे मत संगमनेर येथील उद्योजक गिरीश मालपाणी यांनी व्यक्त केले. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात चक्क कुत्र्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची चर्चा आहे. कुत्रा अंगावर धावून आल्याने अपघात झाल्याचा दावा करत पोलिसांना रॉटवीलर जातीच्या कुत्र्याविरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे या गुन्ह्याची सर्वत्र चांगलीच चर्चा रंगली आहे. आरोपीमध्ये प्रथमच एका पाळीव कुत्र्याचा समावेश असल्याने पोलीस या प्रकरणी नेमका काय तपास करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.